या कार्यक्रमाचे प्रयोजन काय व भविष्यातील दिशा स्पष्ट करण्यासाठी भवभूती शिक्षण संस्थेचे कार्यवाह माननीय केशवरावजी मानकर यांना विनंती करते की त्यांनी प्रस्तावना व अहवाल सादर करावे. माननीय केशवरावजी मानकर.
सरस्वती. परम श्रद्धेय लक्ष्मणराव मानकर गुरुजी आणि फुलनबाई मानकर यांना शतशत नमन. आजच्या जयंती कार्यक्रमाचे अध्यक्ष आमचे मित्र आणि सहकारी माननीय प्राध्यापक संजयजी भेंडे, प्रदेश उपाध्यक्ष, भारतीय जनता पार्टी. कार्यक्रमाचे उद्घाटक माननीय गिरीशजी व्यास, माजी सदस्य, विधान परिषद, महाराष्ट्र राज्य. कार्यक्रमाचे विशेष अतिथी अशोकजी नेते हे फार विलंबाने येणार आहेत असं कळलंय का माननीय उपमुख्यमंत्र्यांच्या दौऱ्याच्या सोबत असल्यामुळे त्यांना येण्यास वेळ होणार आहे. माननीय विजय भाऊ रहांगडाले, आमदार तिरोडा यांनी श्रद्धा सुमना वा गुरुजीच्या पुतळ्याला वाहून अत्यंत व्यस्त कार्यक्रम असल्यामुळे ते आपल्यातून निघून गेलेले आहेत. माननीय सत्कारमूर्ती माननीय जी अशोकजी अग्रवाल, नवनिर्वाचित अध्यक्ष, राईस मिल असोसिएशन गोंदिया यांचं मी माजी अध्यक्ष आणि अध्यक्ष, नवनिर्वाचित अध्यक्ष म्हणून त्यांचं अभिनंदन करतो, स्वागत करतो. आमचे मित्र आणि सहकारी माननीय विजय जीतसिंह राजू वालिया, उद्योजक व सामाजिक कार्यकर्ता, विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाचे नेतृत्व करणारे नेतृत्व आज आपल्यामध्ये उपस्थित आहेत. माननीय उल्हासजी फडके, आपण ज्या शिक्षण क्षेत्रात वावरतो आहे त्या शिक्षण क्षेत्रात त्यांनी भरीव कामगिरी केलेली. शिक्षकांसाठी लढा देणं आणि संघर्ष करणं हे त्यांचं काम होतं. सध्या ते सदस्य शिक्षक आघाडी महाराष्ट्र राज्याचे ते प्रतिनिधित्व करतात आणि आजही सेवानिवृत्त झाल्यानंतर प्रकृती एवढी खालावली असल्यानंतरही ते आघाडीचं काम करतायत, त्यामुळे त्यांचे मी आज सत्कार मूर्ती म्हणून इथं अभिनंदन करतो. आमचे मित्र आदरणीय जितेंद्र भाऊ मेंढे, माजी जिल्हा परिषद सदस्य गोंदिया, आमचे जुने सहकारी, पण गुरुजीच्या सोबत काम केलेले, गुरुजीच्या खांद्याला खांदा लावून ज्यांनी काम केले असे जितेंद्र भाऊ मेंढे यांचे सुद्धा मी या ठिकाणी आज अभिनंदन आणि स्वागत करतो. माननीय रोशनलालजी मेश्राम, आणि सर्वच घटकामध्ये सारे बाळा जातीमध्ये त्यांचं प्रतिनिधित्व आहे असले आदरणीय उकेजी यांचं मी या भवभूती शिक्षण संस्थेच्या वतीनं आणि त्यांनीही गुरुजीच्या बरोबर काम केलं असल्यामुळे आज त्यांचं वय ऐंशीच्या वर आहे, तरी ते सामाजिक कार्यामध्ये रुजू आहेत आणि काम करत आहेत, त्यामुळे मी त्यांचंही या ठिकाणी स्वागत करतो. मित्रांनो, मंचावर उपस्थित असलेले आमचे अध्यक्ष सुरेशबाबू असाटी, उपाध्यक्ष प्रमोदजी कटकवार, सदस्य रमेशजी कावडे, हरिहर मानकर, ललित मानकर, उर्मिलाताई कावडे, लक्ष्मीताई नागपुरे, स्नेहा मानकर आणि आमचे तज्ज्ञ संचालक आदरणीय ढेकरामजी कटरे आणि माझे मी परम मित्र माजी आमदार आदरणीय भेलसिंगभाऊ नागपुरे, आपल्या आमगाव निर्वाचन क्षेत्राचे माजी आमदार संजयजी पुराम मान्यवरांचे आणि आपले समारोहाचे संयोजक डी एम राऊत, सर्व शाखांचे प्राचार्य, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, उपस्थित कार्यक्रमाला बंधू आणि भगिनींनो, मी काही जास्त वेळ घेणार नाही आहे आणि हवाल ठेवत असताना हवाल तर हवालाच्या प्रती तुमच्याजवळ पोहोचल्या आहेत असं मी समजतो, पण भवभूती शिक्षण संस्थेच्या वाटचालीमध्ये दरवर्षी हवाल ठेवत असताना तोच तोच हवाल ठेवावा लागतो, म्हणून त्याचा उहापोह या ठिकाणी मी करत नाही. फक्त मगा मान्यवरांनी मला विचारलं होतं की एकूण विद्यार्थी किती, तर सहा हजार तीनशे पासष्ट मुले म विद्यार्थी मुले आहेत दोन हजार नऊशे एकोणचाळीस आणि मुली आहेत तीन हजार दोनशे तीन हजार चारशे सव्वीस, कर्मचाऱ्यांची संख्या तीनशे वीस आणि शिक्षक दोनशे चौसष्ट, शिक्षकेतर कर्मचारी छप्पन. हे जे आकडे आहेत हे सर्व ग्रँटेड ज्या संस्था आहेत त्यांचे आहेत. त्याच्याशिवाय नॉन ग्रँटेडमध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये आप आपल्या इथं शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी काम करतात. त्याच्यामध्ये फार्मसीचा डिप्लोमा, फार्मसीची degree, polytechnic college, D Ed, B Ed, C B S C, K K primary शाळा आणि I T I असा हा नॉन ग्रँटचा समूह वेगळा आहे. मी थोडक्यात मुद्द्यात सांगतो की बारावीच्या परीक्षेचा निकाल शहाण्णव पॉईंट ऐंशी टक्के लागलेला आहे आणि आयुष्यमान विनय डोंगरे विज्ञान पंच्याण्णव पॉईंट सतरा टक्के गुण घेतलेला आहे आणि गोंदिया जिल्ह्यात द्वितीय तालुका प्रथम आलेली कुमारी शीतल गंगाधर शिंदे यांनी पंच्याऐंशी पॉईंट त्र्याऐंशी टक्के हे मिळालेले आहेत गुण.
दहावीचा जो निकाल आहे तो ब्याण्णव पॉईंट एकसष्ट टक्के लागला असून कुमारी विशाखा हुमेंद्र रहांगडाले हिने शहाण्णव पॉईंट ऐंशी टक्के गोंदिया जिल्ह्यामध्ये तृतीय स्थान मिळवलेलं आहे. म्हणजे शिक्षण क्षेत्रातला जो स्तर आहे, शिक्षणाचा जो दर्जा आहे आणि दहावी आणि बारावीच्या याच्यावर कळत असते, ते तुमच्या समोर ठेवलेलं आहे. मित्रांनो, त्याचप्रमाणे रवींद्र विद्यालय कनिष्ठ महाविद्यालय, रामकृष्ण विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय, भवभूती महाविद्यालय, Laxmanrao Mankar institute of pharmacy, Laxmanrao college of polytechnic आणि लक्ष्मणराव मानकर प्रशिक्षण औद्योगिक संस्था, वीजतंत्रीय अभ्यासक्रमाचा निकाल शंभर टक्के आणि जोडारी अभ्यास अभ्यासक्रमाचा निकाल शंभर टक्के, म्हणजे सर्वच याच्यामध्ये आपले विद्यार्थी गुणवंत होऊन पुढे निघालेले आहेत. ही गोष्ट खरी आहे. आम्हाला आम्ही जो सी बी एस सीचा पॅटर्न सुरू केला, के के इंग्रजी पायरी प्रायमरी म्हणजे केसरीचंद साव कटकवार यांच्या नावाने असलेली प्रायमरीची शाळा, हिचं रूपांतर आम्ही सी बी एस सीमध्ये केलं आणि विद्यार्थ्यांची संख्या एवढी वाढली की त्याच्यामुळे आम्हाला इमारतीचं काम करणं भाग पडलं. आमची कल्पना अशी होती की चाळीस विद्यार्थी एका वर्गात ठेवायचे, पण ॲडमिशन्स इतके जास्त येऊन राहिले, कॉम्पिटिशन आहे. सी बी एस सीचाही आमगावला कॉम्पिटिशन आहे, गोंदियाला कॉम्पिटिशन आहे, इकडे प्रत्येक ठिकाणी कॉम्पिटिशन आहे. तरी पालकांचा ओघ हा भवभूती शिक्षण संस्थेकडे असल्यामुळे त्यांना प्रवेश देणं आणि त्यांच्या सर्व सुखसोयी करणं अत्यंत आवश्यक आहे. नुकतंच सी बी एस सी शाळेचं स्नेहसंमेलन पार पडलेलं आहे आणि या ठिकाणी दोन कार्यक्रम तिथलेच ठेवलेले आहेत. बाकीचे वेळेअभावी फार्मसी वगैरेंचे कार्यक्रम आपण ठेवले नाही, हे आवर्जून मी तुम्हाला सांगतो. खरं म्हणजे भवभूती शिक्षण संस्थेच्या वाटचालीमध्ये आपण पुढे जात आहोत, पण काही गोष्टी काही लोकांना खटकत आहे, याचं दुःख आहे. चांगलं एकोणीसशे पन्नास पासून तर थेट आज दोन हजार चोवीस पर्यंत चांगल्या प्रामाणिकपणे चालवणाऱ्या संस्थेवरही लोकांनी बोट ठेवायला सुरू केलेले आहे आणि ते विरोधक नसून आपल्या घरातले शत्रू आहेत हे सांगायला काही हरकत नाही. बंधूंनो, ही काही बाब चांगली नाही. इथे त्या ठिकाणचा उहापोह मी करत नाही, पण त्यांना एक सूचना करू शकतो की जर त्यांना त्यांचं भलं पाहिजे असेल तर त्यांनी चांगलं वागावं, नाही तर त्याचा परिणाम त्यांना वाईट भोगावं लागेल, हे जाहीररित्या मी या ठिकाणी कार्यक्रमात सांगतोय. बंधूंनो, पुढच्या वाटचालीमध्ये पुढच्या वाटचालीमध्ये भवभूती शिक्षण संस्था पुढच्या वर्षी पंच्याहत्तरव्या वर्षात पदार्पण करणार आहे. म्हणजे प्लेटिनियम जुबलीचा कार्यक्रम पुढच्या वर्षी होईल. भवभूती महाविद्यालयाचं सुवर्ण जयंती कार्यक्रम मागच्या कोरोनापासून अडकलेला आहे, तोही पुढच्या वर्षी आपण साजरा करू. तसंच गुरुजीचीही जयंती साजरा करण्याचा मानस आहे. सर्व संस्थांमध्ये हे कार्यक्रम घेतले जातील. जवळजवळ एक आठवड्याचा कार्यक्रम संस्थेमध्ये राबवला जाईल आणि सर्व विद्यार्थ्यांना शेवटी पारितोषिक आणि शेवटी सर्वांना भोजन हे मग पुढच्या वर्षी आपण करणार आहोत. जितके पालक येतील त्यांनाही आपण भोजन करणार आहोत, कारण पंच्याहत्तर वर्ष आपल्या संस्थेला होत आहे आणि हे शक्य याच्यामुळे झालं की पालकांनी सर्वांनी आम्हाला आशीर्वाद दिलेला आहे, हे खरं आहे. पुढच्या वर्षाच्या कार्यक्रमाला माझे जे मित्र आले आहेत, माननीय प्राध्यापक संजयजी भेंडे आणि माननीय गिरीशजी व्यास यांना मुद्दाम बोलावलेलं की यांच्या खांद्यावर पुढच्या वर्षी होणाऱ्या कार्यक्रमाची धुरा आपण सोपवणार आहोत. आणि आज ते धुरा आपण सोपवत आहोत की आम्हाला पाहुण्याच्या पाहुण्यांचं नियोजन करण्यासाठी आपण सहकार्य आणि मदत करावं अशी मी त्यांना ह्या प्रसंगी विनंती करतो. मित्रांनो, मानकर गुरुजी गेल्यानंतर ज्या काही लेखुना होता तो पूर्ण करण्याचा माझा सातत्याने प्रयत्न आहे. पंच्याण्णव पासून तर थेट आज दोन हजार चोवीस पासून पर्यंत सतत कुठं ना कुठं आज बांधकामचं काम चालू आहे आणि त्याच्यामुळे मित्रांनो सातत्याने आपला हा विकास सर्व जनतेच्या समोर येतो आहे. पॉलिटेक्निकची आम्ही सुंदर बिल्डिंग बांधली, चार कोटी रुपये खर्च केले, पण मित्रांनो आज विद्यार्थ्यांची संख्या नगण्य असल्यामुळे तो एक आमच्या इथं फार मोठा तोटा संस्थेमध्ये होतोय, तरी आम्ही चालवलेला. तुम्हाला माहीत आहे गोंदियातल्या संस्थेने एवढे सक्षम असून सुद्धा त्यांनी इंजिनिअरिंग कॉलेज बंद केलेलं आहे. खरं म्हणजे पालकांचा जो कल आहे तो I T I आणि पॉलिटेक्निककडे असलं पाहिजे, कारण जेणेकरून मोठ्या शहरामध्ये त्यांना तातडीनं नोकरी मिळून रोजगार मिळतो आणि त्यांचा विद्यार्थ्यांचा भलं होतो, त्या बाजूला ते वळलं पाहिजे. मित्रांनो, आपण सर्व या कार्यक्रमाला आलात, गुरुजीचे सहकारी म्हणून या ठिकाणी आपण बसला आहात, त्याबद्दल मी तुमचं भवभूती शिक्षण संस्थेच्या वतीनं मी अत्यंत आपला आभारी आणि ऋणी आहे. खूप जास्त भाषण न करता या ठिकाणी मी थांबतो. भारत माता की जय.